भारतीय कम्युनिस्ट पक्ष सेवादल पुरोगामी समिती आदींच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास क्रांतिदिनी अभिवादन. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील महात्मा गांधी पुतळा या ठिकाणी आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या क्रांतिदिनी निमित्ताने या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष सेवादल पुरोगामी विचारमंच समिती आदी पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी क्रांती दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. परंतु या परिसरात महापुरुषांच्या पुतळ्या परिसरात धुळीचे साम्राज्य वाढले असून पुतळ्यांवर धूळ साचलेली असल्याने या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष सेवादल पुरोगामी विचारमंच यांच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. मनपा प्रशासनाचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी जातीय सलोखा राखत या ठिकाणी नाजनीन शेख यांच्या वतीने या ठिकाणी रक्षाबंधन दिवस देखील साजरा करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी कॉम्रेड पोपटराव चौधरी, बाबा आतेकर, हरिश्चंद्र अण्णा लोंढे, नाजनीन शेख, गोपीदादा लांडगे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
चिराई हो, चिराई हो, चिराई हो. राष्ट्रपिता महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. 9 ऑगस्ट क्रांती दिन चिराई हो, चिराई हो, चिराई हो. 9 ऑगस्ट क्रांती दिन चिराई हो, चिराई हो. राष्ट्रपिता महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. 9 ऑगस्ट क्रांती दिन चिराई हो, चिराई हो, चिराई हो. भारतीय स्वातंत्र्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना लाल सलाम. एक है भारत, एक हो, एक हो, एक हो. संविधान आंबेडकरांचा विजय असो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो.
15 ऑगस्ट 1947ला आपला देश भारत स्वातंत्र्य झाला, परंतु स्वातंत्र्याची लढाई ही 1885 पासून सुरू झालेली होती. या दीर्घ काळामध्ये स्वातंत्र्यासाठी अनेकांनी अनेक प्रकारचे प्रयत्न केले, आपलं लक्षणीय योगदान दिलं. पारतंत्र्याच्या काळात ब्रिटिश राजकर्त्यांचा तुरुंगवास भोगला, लाठ्या सहन केल्या, शिक्षा सहन केल्या, परंतु महात्मा गांधींनी त्यांच्या अहिंसक मार्गाने तो निशस्त्र लढा इंग्रजांच्या विरुद्ध उभारला. त्याचं खरं श्रेय स्वातंत्र्य मिळविण्यामध्ये आहे.
आणि म्हणूनच जोपर्यंत भारत स्वतंत्र राहणार आहे तोपर्यंत गांधीजींना मारणारे असोत, गांधीजींवर टीका करणारे असोत, कोणीही गांधीजींच्या योगदानाला नाकारू शकत नाहीत, गांधीजींना विसरूही शकत नाही. आज परिस्थिती अशी आहे की स्वातंत्र्याच्या आंदोलनाचा सेनापती म्हणून गांधीजीला नाकारायचं, भारताच्या संविधानाला निर्माण करणारे बाबासाहेब या संविधानात गरीबातल्या गरीब माणसाला मताचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, न्यायाचा अधिकार आणि सगळे सारखेच आहेत असा न्याय समतेचा अधिकार दिला, त्यांना नाकारायचं, घटनेच्या विरुद्ध कृती करायची, अशा प्रकारचं वातावरण देशामध्ये आहे. या देशातल्या गरिबांना संविधान वाचवण्यासाठी, गांधी आंबेडकरांचं नाव अजरामर ठेवण्यासाठी रस्त्यावरची लढाई करावी लागणार आहे, याचं भान आपण सगळ्यांनी ठेवावं आणि ज्या ज्यावेळी संधी मिळेल त्यावेळेला गांधी आंबेडकरांचं याचप्रमाणे स्मरण करत राहावं. जय भारत, जय.
आज स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये ज्यांनी आपली आहुती दिली असे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या माध्यमातून भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, राष्ट्र सेवा दल, त्याबरोबर पुरोगामी विचारमंच आणि संविधान संरक्षण समितीच्या माध्यमातून आज महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला आम्ही माल्यार्पण केलेलं आहे आणि म्हणून या स्मृती जागे ठेवण्याचं काम या माध्यमातून आम्ही करीत असतो. आज 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या माध्यमातून महापालिकेकडून एकच अपेक्षा होती की या महात्मा गांधीचा जो पुतळा आहे याची साफसफाई व्हायला पाहिजे होती, परंतु आजही महात्मा गांधीचा पुतळा हा धुळीने माखलेला आहे. म्हणून महापालिकेला आमची विनंती आहे की कमीत कमी ज्या महापुरुषांनी ज्या माध्यमातून या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्याची फळे आपण चाखतो आहोत, तर त्या माध्यमातून कमीत कमी राष्ट्रपुरुषांची तरी आठवण ठेवावी आणि या माध्यमातून सुद्धा त्यांनी या साफसफाई करावी. आणि म्हणून आज आम्ही सर्वांच्या माध्यमातून या धुळे महापालिकेच्या निष्क्रिय कामाचा आम्ही निषेध करीत आहोत.